आजची रेसिपी जवसाची चटणी. एक वाटी जवस घेतले आहेत, ते छान भाजून घेणार आहे. जवस भाजायला फार वेळ लागत नाही, दोन ते तीन मिनिटांमध्ये जवस छान भाजून तयार होतात. जवस असे तडतड उडायला लागले की छान भाजले आहेत असं समजायचं. आता मी जवस काढून घेत आहे. अर्धी वाटी तीळ घेत आहे, तीळही छान भाजून घेणार आहे. कढई गरम असल्यामुळे तीळ पटकन भाजले गेले आहेत. आता ही चटणी बारीक करून घेणार आहे. मिक्सरच्या भांड्यात जवस काढून घेतले आहेत. आता तीळ ॲड करते. अर्धा चमचा मीठ घेत आहे. एक चमचा मिरची पावडर घेत आहे. आता ही चटणी बारीक वाटून घेत आहे. मस्त अशी जवसाची चटणी तयार आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Recipe आवडली असेल तर please like, share and subscribe.